मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. अशोकनगरच्या रायगड प्रतिष्ठानतर्फे 700 गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनींचा सत्कार. शिवसेना जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, माजी आमदार वसंतभाऊ गीते यांची विशेष उपस्थिती. अशोकनगर येथील रायगड प्रतिष्ठानतर्फे आयोजित इयत्ता 10वी 12वीतील विद्यार्थ्यांच्या सत्कार समारंभास प्रचंड प्रतिसाद मिळाला. 700 विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा सन्मानचिन्ह आणि सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. सत्कार समारंभानंतर विद्यार्थी आणि पालकांसाठी मिसळ पार्टीचे बहारदार आयोजन करण्यात आले. उपस्थितांचे स्वागत आणि प्रास्ताविक रायगड प्रतिष्ठानचे अध्यक्ष समाधान देवरे यांनी केले.
आमच्या रायगड प्रतिष्ठानचे सर्व ज्येष्ठ नागरिक तसेच सर्व सदस्यांनी असं ठरवलं की ज्या विद्यार्थ्यांना समजा 45% मार्क पडले तर त्याचे वरून निघून जातात. त्याला असं वाटतं की आपल्याला दहावीलाच 45% पडले म्हणजे आपण पुढे काही करू शकत नाही. असं नसून धीरूभाई अंबानी हे किती शिकलेले तुम्ही बघून घ्या. व्यवसायामध्ये मी माझं स्वतःचं शिक्षण 12वी करून नाशिकमध्ये आलो आणि नोकरी करून मी इंजिनियर झालो. म्हणून तुम्हाला सांगतो, असं काहीच नाही. मी ज्यावेळेस नाशिकमध्ये आलो विद्यार्थी मित्रांनो, मला 35 रुपये रोज होता आणि 97 साली 1997 साली नाशिकमध्ये आलो आणि 35 रुपये रोजाने मी कामाला लागलो. घरची परिस्थिती ठीकठाक होती, परंतु मी निश्चय केला होता की मी ज्या कॉन्ट्रॅक्टरकडे काम करतो ते तसा कॉन्ट्रॅक्टर का होऊ शकत नाही. आणि आता नवीन संकल्प केलाय, सुधाभाऊ अण्णाभाऊ अण्णा एवढं मोठे होता, तुमच्यासारखे मी नगरसेवक का होऊ शकत नाही. म्हणून मी कुठली गोष्ट ठरवली तर ती पूर्ण करतो अण्णा, माझा निश्चय आहे. आमचे उमराण्याचा एक अभिमान सांगतो, ज्ञानदेव दादा देव तुम्ही ओळखून असाल, त्यांनी त्यांच्या आयुष्यात कधीच हार खाल्ली नाही. तसं समाधान देवरे देवरे कुटुंबातून आलाय तुमच्या बरोबर सहकार्याने. यावेळेस सुद्धा आपण जो केलेला निश्चय आहे ईश्वरांसाठी, तो निश्चयासाठी आपल्या सगळ्यांना सहकार्य लाभणार आहे. माझ्या वडिलांनी मला नाशिकला पाठवताना सांगितलं, 80% समाजकारण कर आणि 20% राजकारण कर. आपली जरी पिढी राजकारणात असली उमराण्याला, परंतु तू एक पोट भरण्यासाठी नाशिकला जातो याचा विचार ठेव. आणि तीच संकल्पना आमचे पक्षाचे प्रमुख मान्य स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरेंचं हेच वाक्य आहे की 80% समाजकारण केलं पाहिजे आणि 20% राजकारण.
श्री सोपान वाटपाडे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. व्यासपीठावर शिवसेना जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, माजी आमदार वसंतभाऊ गीते, महानगर प्रमुख विलास शिंदे, माजी प्रभाग सभापती नंदुशेठ जाधव, सामाजिक कार्यकर्ते गोकुळभाऊ निगळ, बाळासाहेब जाधव, सुधाकर सिसोदे, संजय शिंदे, दीपक बडगुजर, अलका गायकवाड, मीना देवकर, हिरामन रोकडे आदी उपस्थित होते.
सर्व मान्यवरांच्या समवेत या ठिकाणी आजचे मार्गदर्शक सोपान वाटपाडे पाटील सर हे देखील दीपप्रज्वलन करतायत. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी दीपप्रज्वलन होत आहे. दीपप्रज्वलन झाल्यानंतर मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर यावं. त्याचप्रमाणे संत नारायणगिरी पतसंस्थेचे चेअरमन संजय भाऊ शिंदे देखील उपस्थित झाले, त्यांचं देखील सहर्ष स्वागत. बाळासाहेब जाधव सर्वच या ठिकाणी मान्यवरांचे, दशमे सर असतील, सर्व दशमे सर असतील, रायते सर असतील, शिंदे सर असतील, अतिशय सर्व सर या ठिकाणी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व मान्यवरांना विनंती करतो आपण व्यासपीठावर यायचे. विलास शिंदे, त्याचप्रमाणे वाटपाडे सर, त्याचप्रमाणे गोकुळ बोलकर, सन्माननीय नंदुशेठ जाधव.
उद्देश आहे. आजच्या कार्यक्रमासाठी अनेक मान्यवर सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, आध्यात्मिक, कृषी या सर्व क्षेत्रातील, शिक्षण क्षेत्र असेल, अनेक मान्यवर आज उपस्थित आहेत. पुन्हा एकदा रायगड प्रतिष्ठानच्या वतीने सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आणि मूळ कार्यक्रम जो आहे तो लगेचच सुरू होईल. कृपया पाठीमागे सन्माननीयचे कवी एरंडे यांचे आगमन झाले, त्यांच्यासाठी आपण क्लॅप्स करायचे आहेत. या ठिकाणी अनेक मान्यवर कार्यक्रमासाठी उपस्थित झाले. कार्यक्रम लगेचच सुरू होईल.
आज या ठिकाणी रायगड प्रतिष्ठानच्या वतीने तसेच समाधान देवरे आणि वैशालीताई देवरे यांच्या वतीने 10वी व 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा व योग्य मार्गदर्शन सन्माननीय सोपान वाटपाडे पाटील सर हे मार्गदर्शन करणारे विद्यार्थ्यांना तसेच पालकांना या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सन्माननीय सुधाकर भाऊ बडगुजर, तसेच महानगर प्रमुख सन्माननीय विलास अण्णा शिंदे, गायकवाड देवकरताई, त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब जाधव, तसेच खानदेश मराठाचे सचिव सन्माननीय सिसोदे दादा गौरव जाधव, तसेच सामाजिक कार्यकर्ते हिरामन भाऊ रोकडे, तसेच सन्मानचे संपादक सन्माननीय रवींद्रजी एरंडे हे देखील उपस्थित आहेत. सर्व पाहुण्यांचं या ठिकाणी थोडा वेळ आपण भरपूर वेळ या ठिकाणी आपला हा 10 वाजेचा टाईम आहे, परंतु आता.
यावेळी प्रमुख पाहुण्यांची भाषणे झाली.
आपल्या जीवनामध्ये नेहमी आपण मॅथमॅटिक्समध्ये काटकोन, त्रिकोण, चौकोन आपण शिकत असतो, पण रिअल लाईफमध्ये आपल्याला दृष्टिकोन समजून घ्यावा लागतो. जोपर्यंत दृष्टिकोन आपल्याला समजत नाही तोपर्यंत पुढील जीवन सक्सेस होत नाही. येणाऱ्या अडचणी किंवा रिअल जीवनामध्ये काय होतात, 10वी 12वी परीक्षा पास झाल्यानंतर कुठल्या साईडला आपण इंजिनिअरिंगला गेलं पाहिजे, मेडिकलला गेलं पाहिजे, BScला गेलं पाहिजे, कुठल्या शाखेतून आपण पदवीधर झालं पाहिजे, ही संभ्रम अवस्था प्रत्येक पाल्यामध्ये असते की कुठल्या शिक्षणाची आवश्यकता आहे. इंडस्ट्रीमध्ये काम करायचं असेल तर कुठल्या क्षेत्राची आपण निवड केली पाहिजे, प्रशासकीय सेवेमध्ये जायचं असेल तर कुठल्या सेवेची आपण निवड केली पाहिजे, कुठली शाखा आपण घेतली पाहिजे.
कारण भाऊ, मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो, तुमचं कौतुक करतो आणि प्रामुख्याने तुम्ही हा कार्यक्रम निवडला त्याबद्दल तुमचे मी आभार मानतो. आज या कार्यक्रमाची गरज आहे. शिक्षणाच्या बाबतीमध्ये जर आपण बघितलं तर जी या सगळ्या तरुण मुलांची जी भूक आहे ना, हे कोणी भागू शकत नाही. खरं तर ते काम शासनाचं आहे. तरुणांच्या शिक्षणाच्या बाबतीमध्ये त्यांना सवलती उपलब्ध करून देणं, आम्ही तर म्हणतो मोफत शिक्षण झालं पाहिजे. सगळ्यात पहिले मोफत शिक्षण झालं पाहिजे. लाडक्या बहिणीला 1500 रुपये देऊ नका, पण तुझ्या मुलीला मोफत शिक्षण द्या, हे सगळ्यात महत्वाचं आहे. इकडं बोललं तिकडं चाललं लाडकी बहीण, इकडं लाडका भाऊ, अमकं धमकं. ही निवडणूक संपली की हे कुठं काय होऊन जाते कळणारच नाही. आणि म्हणून अजितदादा फिरतायत, सगळे फिरतायत. आणि या सगळ्या गोष्टी जर आपण बघितल्या राजकारणाच्या, या सगळ्या राजकारणाचा लोक म्हणतात चिखल झालेला आहे, कोणीच कोणावर लक्ष नाही. मग या सगळ्या गोष्टीचा आदर्श कुठल्या मुलांनी घ्यायचा? ते गुणवंत विद्यार्थी आहे, म्हणजे मी का पूजा खेडकरचा आज आदर्श घ्यायचा का? सर तुम्ही मला सांगा.
खरं तर समाजकारण करत असताना कुठल्याही निवडणुका सध्या नाही आहेत, परंतु शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांनी जी आम्हाला शिकवण घालून दिलेली आहे, 80% समाजकारण आणि 20% राजकारण. नवे नवे हा युवकांचा जो काही विद्यार्थी आहे त्यांचा धुमधडा होतोय.
ते सुद्धा कार्य हे शिवसेना करत असते. ब्लड डोनेशन कॅम्प असेल, कोणाचा अपघात झाला तर त्याला पहिले उचलण्याचं काम जर कोणी करत असेल तर शिवसैनिक करत असतो आणि या कामाचा आम्हाला सर्वांना सार्थ अभिमान आहे.
प्रल्हाद रायते सर आणि नाना वाघ यांनी सूत्रसंचालन केले, तर सौ वैशाली समाधान देवरे यांनी आभार मानले. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.